Everyone, good morning, welcome back to my YouTube channel. तुमचं सगळ्यांचं मी खूप जास्त स्वागत करते नवीन व्लॉगमध्ये. आणि I know की आपले व्लॉग्स कमी येतात, जास्त नाही येत, पण ठीक आहे यार, तुम्ही समजून घ्या. कारण का सांगू का तुम्हाला, जेव्हा जेव्हा माझं तर मी तुमच्यासोबत आज शेअर करते, because मला असं वाटतंय मनापासून की मी काहीतरी तुमच्यासोबत शेअर करावं, छोट्या मोठ्या गोष्टी. सो मी करते आज फायनली. तर फर्स्ट म्हणजे पहिलं तर माझा फेस ग्लो करतोय. मी फक्त फेस वॉश केला आणि लिपस्टिक लावलं, नो पावडर नो मेकअप. आणि इथे जे दिसतंय ना ते माझेच कारनामे आहेत. माझं असं तीळ झालेला तो मी असं काढत होती, त्याच्यामुळे अशी म्हणजे जखम झाली छोटीशी, पण ठीक आहे, इग्नोर करा. बाकी तर तुम्हाला मी सांगते व्लॉग्स का नाही येत. पहिलं तर गोष्ट, मी जाम ट्राय करते व्लॉग्ससाठी, पण मध्येत मध्येत माझं असं होतं की काहीतरी होतं, मग मी टाकतच नाही. म्हणजे तुम्हाला असं पण बोलता नाही येईल की नजर लागते यार खूप जास्त, असं बोलता नाही येईल. मला खूप जण बोलतात की तू सोशल मीडियावरती फोटोज किंवा व्हिडिओज टाकणं बंद कर, पण कसं आहे सांगू का, मला त्याच्यातच माझं जास्त करिअर करायचं आहे, म्हणजे सोशल मीडियामध्ये यूट्यूब, इन्स्टा वगैरे ह्याच्यात सगळ्यात. तर त्याच्यामुळे मी ते बंद नाही करू शकत आणि मला त्याची खूप जास्त आवड आहे मनापासून. सो मी जॉबला वगैरे पण जात नाही याच्यासाठीच की मला याच्यात इंटरेस्ट आहे सर्वात पहिलं तर, तर मी हे कसं सोडू शकते. पण असं कधी कधी वाटतं, पण नजर लागते यार खूप जास्त लगेच. जर मी आता आत्ता मागे आम्ही एस पीला गेलेलो, फिरलो, एन्जॉय केला, फोटोज व्हिडिओज टाकला अँड then मी आजारी पडली. माहिती आहे तुम्हाला की मी दोन तीन दिवस व्लॉगच नाही, म्हणजे आपले मिनी व्लॉग्स पण नाही टाकले, कारण मी खूप जास्त आजारी झालेले. माझा तापच बिलकुल पण जात नव्हता. वटपौर्णिमेची वटपौर्णिमेची मी सकाळी व्हिडिओ टाकली आणि दुपारपासून मला ताप आला खूप जास्त, असं पण नाही की कमी आला. सो ती खूप ती पण खूप जास्त व्हायरल झालेली, फेमस झालेली, आवडली ॲट ऑल सगळ्यांना, आणि असं झालं, ते मेन कारण होतं. त्याच्यामुळे मला असं मनापासून वाटतं की najarisreal.
कारण असं होतं यार, तुमच्यासोबत पण असं होतं का की जेव्हा जेव्हा आपण चांगले फोटो व्हिडिओ किंवा आपण चांगले निघतो ना तेव्हा नजर लागते आणि आपण आजारी पडतो किंवा असं काहीतरी होतं? होतं का? माझ्यासोबत तर असं खूप जास्त होतं. जेव्हा जेव्हा मी निघते, मेकअप करते, मस्त साडी वगैरे घालते, तेव्हाच मी आजारी पडते किंवा असं काहीतरी होतं. आता आत्ताचा सीन लेटेस्ट सांगते तुम्हाला की आमच्या बाबूचं बारसं होतं, तुम्हाला माहीतच आहे. आणि मी सुंदर दिसत होती अशी सगळी बोलली, मी स्वतःही बोलते. आणि मस्त साडी तर इतकी सुंदर, माझी फेवरेट साडी, because मला ब्ल्यू कलर खूप जास्त आवडतो, डार्क कलर मला आवडतात आणि खूप मस्त दिसत होते मी त्याच्यावरती. तुम्हाला खरं सांगते ना, त्या ब्लाऊजला वर्क केला आहे, दोन हजाराच्या वरती प्राईज आहे त्याची. एवढे पैसे संपवले त्या ब्लाऊजसाठी का तर साडी सिम्पल ब्लाऊज वर्क एक दिवसच घातली एंगेजमेंटला दादाच्या आणि आत्ता घातली आणि मी धुतली, कलरच गेला पूर्ण साडीचा. तर आता काय करू, माझा मूडच गेला सगळा. आणि ॲक्च्युली माझी चुकी झाली, मला माहीत नव्हतं काय, पण फुकट गेली यार साडी, एवढी चांगली साडी आणि आवडती, सगळ्यांना आवडली. आणि तिथे पण मला बोलवते की साडी खूप मस्त आहे, भारी आहे, कुठून घेतलीस. आणि मला पर्सनली पण मेसेज आलेत इन्स्टाला की साडी कुठून घेतलीस, ब्लाऊज कुठून वर्क केलंस वगैरे वगैरे असे. आणि ह्याच्यामध्ये पण मिनी ब्लॉग्सला पण कमेंट आल्यात. तर नजर पण लागते, म्हणजे तुम्ही चांगल्याने मला विचारता, अर्धी लोकं चांगल्याने करतात, अर्धी लोकं नजर लावतात. असं का होतं यार? त्याच्यामुळे मला व्लॉग्स करू की नको खूप जास्त कन्फ्युजिंग होतं. म्हणून मी काल पण मिनी ब्लॉग माझा नाही शूट केला. म्हणजे काय करू काय नको असं होतं माझ्यासोबत. तुमच्यासोबत पण असं होतं का? का होतं पण असं मला समजतच नाही यार कधी कधी की असं का होतं. वाईट पण वाटतं या गोष्टीचं खूप जास्त, because असं असतं की आपले जे लोकं असतात ना, म्हणजे आपल्या जवळची, त्यांच्या पण जास्त नजर लागतात. <laughs> म्हणजे असं वाटतं. <clears throat> काय माहिती आता काय करू, सुचतच नाही काहीच. तर ॲक्च्युली माझी मला नजर पण काढायची आहे एकदा, कारण मी नजर पण जास्त काढले नाही, माझी काढलीच नाही लग्न झाल्यापासून, तर ती मला आता काढायची आहे, कारण नजर is real. So मी हे सगळं जे बोलते ते पटतंय की नाही तुम्हाला हे सांगा पहिलं, कारण मला तरी असं वाटतंय खूप. आणि म्हणजे अजून पण एक गोष्ट आहे की आम्ही मस्त व्हिडिओज वगैरे टाकतो, त्याच्यानंतर आमची भांडणं होतात. हे तर मोस्ट इम्पॉर्टंट आहे, लगेच भांडणं होतात.
असं का होतं? म्हणजे मी प्रेमाने व्हिडिओ टाकते, मला आवडतं टाकायला व्हिडिओ आमच्या, कारण आम्ही सगळ्यांना आवडतो असं मला तरी वाटतंय. आता आवडायला लागलोत आणि चांगल्या व्हिडिओज करतो आणि त्या व्हिडिओमध्ये खूप जास्त प्रेम दिसतं एकमेकांबद्दल आणि लगेच भांडणं होतात रात्रीची रात्री, संध्याकाळी दुपारी व्हिडिओ टाकले संध्याकाळी भांडणं, संध्याकाळी व्हिडिओ टाकले रात्री भांडणं. असं का होतं? काहीच नाही समजत. मग I am totally confuse की मी व्हिडिओज टाकू की नको, असं पण होतं. आणि असं आहे की निघाले ना की पिंपल्स पण येतात, मेकअप केला की असं पण होतं. तर मध्येच माझ्या पिंपल्स आलेले, बट आता माझा फेस मला खूप जास्त चांगला वाटतं. पण हे आत्ता मी कारस्थान जस्ट नावला केलेलं आहे. चामतीळ असतो ना, तो छोटासा तीळसारखा आलेला, तो मी आता काढत होती, तो माझ्याशी थोडासा जखम टाईप झाला आहे, पण ते जाईल. माझेच कारस्थान आहेत हे सगळे. सो हे मी जे बोलते ते मला आज वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं असं, because mini ब्लॉगमध्ये मी इतकं नाही बोलू शकत जे मी आत्ता त्याचा पर्सनली ब्लॉग बनवला आहे. सो माझ्या फिलिंग्स तुमच्यासोबत मी शेअर केल्यात काही, मला असं वाटतंय म्हणजे तुमच्यासोबत पण असं होत असेल, मे बी सगळ्यांसोबत होत असेल. असं नाही बोलत की कोण आपला वाईट विचार करतं, सगळी चांगला विचार करतात, पण क्वचित जी असतील ना ती थोडीशी काहीतरी विचार करत असतील, त्याच्यामुळे पण असं होऊ शकतं ना, असं पण असं असं मला वाटतंय. सो मी माझं सगळं पर्सनल डिटेल्स सोशल मीडियावर आत्तापासून पोस्ट करू की नको, I am confusing. तुम्हाला काय वाटतंय की मी ॲक्टिव्ह राहू की नको? म्हणजे राहायला तर मला लागेलच, because मला त्याच्यातच पुढे जायचं असं मला तरी वाटतंय. जाईल की नाही I don't know, पण मला असं वाटतंय की मी याच्यातच माझं करिअर करावं. मला ब्लॉगिंग्स आणि व्हिडिओज वगैरे खूप जास्त हे आवडतं हे सगळं. सो मी जॉब पण करू शकते, असं काहीच नाही, because मी जॉबला होती पण मी सोडला. बँकेत होती मी आणि असे दोन जॉब मी सोडलेत, असं पण नाही. Because मी जाते चार दिवस मध्ये मला कंटाळा येतो, मग मी रिटर्न सोडते. पण मी आता बँकेत होती, बरेच महिने होती. पण माझं असं आहे की मला कुठल्या गोष्टीचं प्रेशर घ्यायला आवडत नाही, ती गोष्ट मी करूच शकत नाही, because मी जाम टेन्शन घेते आणि माझं सगळा फोकस तिथे जातो. मग मी स्वतःसाठी काहीच टाईम देत नाही. मला स्वतःसाठी जगायचं आहे जे काय दिवस आहेत ते. Because आता काय होते तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना की काय काय चाललं आहे. दोन हजार पंचवीस तर आपला खूप बेकारच चालला आहे. आता प्लेन क्रॅश झाली माहिती आहे तुम्हाला, खूप वाईट झालं. त्यांना माहीत पण नव्हतं की असं होईल त्यांच्यासोबत. आणि ती जी एक होती ना त्यातली, ती पण सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर होती.
होती, तिचे पण खूप जास्त फॉलोअर्स होते. व्हिडिओज वगैरे मी कालच बघितलं तिच्या आय डीमध्ये जाऊन, खूप सुंदर सुंदर व्हिडिओ, फेमस होती खूप. अँड then air hostess पण होती. तर बिचारी खूप जास्त सगळ्यांचंच वाईट झालं. तर असं वाटतंय की जी काय लाईफ आपली आहे ती आपण एन्जॉय करावी, because उद्याही काय होते ते सांगू शकत नाही. उद्या सोडून त्याच्यानंतर आत्ता किंवा नंतर पण काय होतं ते पण आपल्याला थोडी माहिती आहे. तर मला असं वाटतंय की जी लाईफ चालली ती मस्तपैकी एन्जॉय करून घ्यायची. सो पुढचं माहीत नाही, जे काय असेल ते असेल. आणि हे सगळं मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं जे की मी आज केलं. म्हणजे मला असं वाटतंय की नजर is real. तर खूप जणांची नजर लागते, त्याच्यामुळे लगेच काहीतरी होतं. आता पण लोक मला काय कमेंट करतील काय नाही मला नाही माहिती, पण तुम्ही पण समजून घेऊन कमेंट्स करा काहीतरी की तुम्हाला काय वाटतं. माझ्या फिलिंग तर या होत्या, तुमच्यासोबत पण असं होत असेल, हो असेलच होत, because हे सगळ्यांसोबतच होतं असं. आणि जे आपल्या सोशल मीडियावर दिसतात ना त्यांची पण लाईफ अशी असते की बाहेर अशा व्हिडिओ व्हिडिओमध्ये खूप मस्त हॅप्पी हॅप्पी असतात, अँड then असं काहीतरी होतं की त्यांना पण नजर लागत असेल. तर मी तर आत्ताच आले, म्हणजे मी पहिल्यापासून छोटी छोटी होती, आता थोडी थोडीशी वरती वरती मला वाटतं आहे की मी थोडीशी वरती जाते आणि मला जायचं आहे खूप. पण तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असेल तरच हे पॉसिबल होईल. गाईज, तुम्हाला काय वाटतं आहे हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मला तुमच्यासोबत जे शेअर करायचं होतं ते मी आज केलं आहे. माझ्या फिलिंग्स तुमच्यासोबत शेअर केल्यात ॲज अ फॅमिली मेंबर्स म्हणून. तर असं मला सगळं वाटतं आहे की जेव्हा जेव्हा आपण काय चांगलं करायला जातो तेव्हा वाईट होतं, असं होतं, नेहमी होतं असं. कधी कधी चांगलं पण होतं ना, असं नाही बोलता नाही येणार, सगळंच वाईट नाही होत, सगळ्याच गोष्टी चांगल्या नाही होत, सगळ्याच गोष्टी वाईट नाही होत, दोन अलग अलग पॅटर्न आहेत. पण सगळंही चांगलं होऊ शकत नाही. माणूस जर सगळाच हॅपी राहिला तर कसं काय होईल, थोडंसं पण काहीतरी पाहिजे ना. तर असं म्हणून मी थोडे दिवस ॲक्टिव्ह नव्हती, मिनी ब्लॉग्स वगैरे आपले येत नव्हते. आणि आता मी करते आहे, म्हणजे आज तरी मी केला आहे मिनी ब्लॉग चालू. आत्ता जस्ट सकाळपासून नव्हता केला, पण आता दुपारी केला मी.
सो मी हे फिलिंग तुमच्यासोबत शेअर केले आणि असं मला असं वाटतं की सगळ्यांनी सेफ राहा, because काय चाललं आहे काय नाही, जास्त बाहेर कुठे जाऊ नका. जे काय लाईफ आहे ती एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या फ्रेंडसोबत आणि सगळ्यांसोबत चांगलं राहा, because उद्याचा दिवस काय असेल ते आपल्यालाही माहीत नाही. Because तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे या जगात काय चाललं आहे ते. तर असं सो स्टे सेफ गाईज सगळ्यांना, ऑल फॅमिली मेंबर्स. तर हे मी तुमच्यासोबत शेअर केलं आणि कसं वाटलं हे नक्कीच माझ्या फिलिंग्स तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला बिलकुल पण विसरू नका. सगळ्यांनी कमेंट्स करून सांगा, नुसतंच बघू नका प्लीज. मला त्याच्यामुळेच समजेल की कसं वाटतंय की माझ्या फिलिंग्स तुमच्यासोबत शेअर केल्या त्या चुकीच्या केल्या की बराबर केल्या, हे नक्कीच सांगा. So bye bye. Vlog कसा वाटला हे कमेंट सांगायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्लॉग घेऊन मी येत जाईल आतापासून तुमच्यासोबतच. आतापासून मी व्लॉग करणार आहे मोठे, मिनी व्लॉग तर करणारच आहे पण मोठे व्लॉग पण करणार आहे. So stay tuned guys, bye.